आज आपण पाहू शकतो की ज्या प्रकारे मोदीजींनी हा सन्मान मिळवला, हा मोदीजींचा सन्मान नाही आहे, हा भारताचा सन्मान आहे, हा तुमचा आमचा सन्मान आहे, हा आपल्या सगळ्यांचा सन्मान आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, खरं म्हणजे बोलायला खूप आहे, पुढे देखील येणार आहे.
त्यावेळेस सविस्तर बोलीन. आज एवढंच सांगू इच्छितो, आपल्याला मोठ्या ध्येयाकरता काम करायचं आहे. आपल्याला जे काही झालं असेल ते विसरायचं आहे. मोदीजींकरता आपल्याला महायुतीकरता काम करायचं आहे. महायुतीचा उमेदवार या ठिकाणून निवडून आला तर तो मोदीजींच्या बाजूने उभा राहणार आहे आणि तो महायुतीचा उमेदवार बारामतीचा खासदार मोदीजींसोबत उभा असलेला आपल्याला पाहायचा आहे. आणि म्हणून आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो, तुमच्या मनात जे आहेत, तुमच्या ज्या कुंठा आहेत, तुमच्या ज्या संकल्पना आहेत, तुमच्या ज्या अडचणी आहेत, त्या सगळ्या मी समजून घेतल्या आहेत आणि त्या संदर्भात उचित आणि सकारात्मक अशा प्रकारचा निर्णय हा कृतीमध्ये झालेला तुम्हाला पाहायला मिळेल, हा विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि हर्षवर्धन पाटीलजींनी आपल्याला जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्राने आपण सगळे पुढे जाऊया, एवढीच विनंती करून माझं बोलणं संपवता संपवता दोन गोष्टी निश्चितपणे आपल्याला सांगतो की हर्षवर्धनजींनी अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या, पण आपल्या इथला पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता लाकडी निंबोळी तर आपण केलंच, पण येत्या काळामध्ये मुळशी धरणाचं पाणी देखील दौंड आणि इंदापूर तालुक्यात कसं आणायचं हा आमचा एक प्रयत्न चाललेला आहे. आणि खडकवासल्याचं जे टनेल आहे ते करून दरवर्षी 3 TMC पाणी हे दौंड आणि इंदापूरला कसं आणायचं हा देखील प्रयत्न आमचा चाललाय. तुमचे आशीर्वाद जर पाठीशी असले तर हर्षवर्धनजी, राहुल कुलजी, आम्ही सगळे मिळून या भागाला सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, मनपूर्वक धन्यवाद. यानंतर आभार प्रदर्शन करतील.
एक मिनिट, सर्वांनी उभं राहा जरा एक मिनिट, माझी विनंती आहे. आता साहेबांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, त्यांनी आपलं पालकत्व स्वीकारलेलं आहे, आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. महायुतीचं काम आपल्याला करायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून हात वर करून साहेबांना आश्वासन द्या. भारतीय जनता पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
विजय असो, विजय असो.
आपल्या सर्वांचा आभार. आल्याबद्दल सर्वांचं मनापासून.
स्मूथ स्किन के साथ.